नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपला एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जे आहे ही कपाशी मित्रांनो बघू शकता, ठीक आहे. ही जी कपाशी आहे मित्रांनो, आपण पहिलेपासून ट्रॅक करत आहे आपल्या या चॅनलमार्फत. मित्रांनो, हा प्लॉट ट्रॅक करण्याजोगता का आहे, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मित्रांनो इथे जे आहे बघा, मल्चिंगवर जो आपण हा प्लॉट लागवड केला होता. नेहमी सांगतो की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की बघा हा जो प्लॉट आहे हा आपण मिरचीच्या बेड, मिरचीच्याच ठिबक, मिरचीच्याच मल्चिंगवर जो आपण हा लागवड केलेला आहे. ट्रॅक करण्याजोगता का आहे, अजून काय विषय आहे, कारण शेतकरी मल्चिंगवर ज्या कपाशी सहसा घेत नाही, खूप कमी शेतकरी आहे पण खूप कमी आहे, ठीक आहे. एक भ्रम बनला आपल्यामध्ये की बा मल्चिंगवर महागात पडते वगैरे, ठीक आहे. सध्या तरी आपण असं म्हणणार नाही की फायद्यात आहे की नाही. समोर जाऊन जेव्हा शेवटी आपल्याला यामध्ये कापूस होणार, बघा एकर भराचं क्षेत्र आहे, एकर भरामध्ये सध्या फक्त 14 तास आहे, ठीक आहे. 14 तासच जे आपण हे शेवटपर्यंत ट्रॅक करणार की यामध्ये किती कापूस होणार, ठीक आहे. याला जे मित्रांनो आपण एकही खत आतापर्यंत दिलं नाही, फक्त आज जवळपास जे याला 70 दिवस झालेले आहे, एकही खत व्यवस्थापन आपण याला केलं नाही. फवारणी व्यवस्थापन आपण याला 2 फवारणी व्यवस्थापन जे आहे आतापर्यंत केलेले आहे. आणि बघा जी लास्ट फवारणी आहे 10-12 दिवस होऊन गेलेले आहे, पण यावर रोग बघा मित्रांनो, रोग जो आहे बिलकुल तुम्हाला रोग दिसणार एकदम 0% मित्रांनो. आणि हे एक गोष्ट मित्रांनो माझ्यासाठी सुद्धा जे आहे आश्चर्यचकित आहे, ठीक आहे. फक्त बघा 100% नाही म्हणणार आहे, इथे बघा कुठे कुठे जे तुम्हाला हलका फुलका रोग तुम्हाला बघायला मिळणार, पण सध्या तरी जे याला 10-12 दिवस झाले आणि अजूनही याला 4-5 दिवस तर फवारणी करायचं बिलकुल गरज नाही आहे. शक्यतो काय होते, जे विदाऊट मल्चिंगवाले प्लॉट आहे त्यावर मित्रांनो 8 दिवसापासून ते 12 दिवसादरम्यान आपल्याला जे आहे फवारणी करायचं आपल्याला काम पडते, ठीक आहे. मॅक्स टू मॅक्स 15 दिवस आपण जे आहे त्या प्लॉटला झेलू शकतो. पण इथे बघा, इथे अजूनही बिलकुल सध्या गरज वाटतच नाही की यावर जे आहे गरज आहे, ठीक आहे, फवारणीची. हा झाला विषय फवारणीचा, पण आपण आजचा विषय जो होता मित्रांनो खत व्यवस्थापनाचा. मित्रांनो बघा गोष्टी ज्या आहे अजून सांगतो, प्रॅक्टिकल गोष्टी आहे, तुम्हाला ज्या कंडिशन बघून तुम्हाला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आता बघा अमृत पॅटर्ननी जे आपण हा प्लॉट लागवड केलेली आहे किंवा नियोजन आपण याचं करणार आहे, बघा तसं यावेळेस ज्या सल्फरचा डोस याला सांगतो, ठीक आहे, मॅग्नेशियमचा डोस सांगते, पण मित्रांनो यामध्ये जे आपण खतं सोडले होते मिरचीला, खूप जास्त खतं सोडले होते बघा, मॅग्नेशियम असो, ठीक आहे, सल्फर असो, असे बरेचसे प्रत्येक जे दुय्यम अन्नद्रव्य आहे सगळ्या गोष्टी आपण या मित्रांनो यामध्ये सोडलेल्या होत्या. त्यामुळे जे आहे या कपाशीला आपल्याला कसल्याही प्रकारचं जे मॅग्नेशियम म्हणतो किंवा सल्फर म्हणतो किंवा 10-26 म्हणतो, युरिया म्हणतो, याला बिलकुल देण्याची गरजच नाही पडली. बघा आज जी आहे मी तुम्हाला कंडिशनसुद्धा दाखवतो. बघा मित्रांनो, छाती छाती व इतकी जी आहे सध्या याची कपाशीची हाईट झालेली आहे. आणि वाढ ही असं नाही की बा याची वाढ संपलेली आहे, कारण याचं फूल बघा, फूल जे आहे मित्रांनो खूप खाली सध्या याचं फूल आहे. कारण फूल जर तुमचं दुसऱ्या तिसऱ्या फांदीला आलं की समजून घ्यायचं की तुमची कपाशीची वाढ जी आता जवळपास संपत संपत आलेली आहे, पण असं काही याचं दिसत नाही आहे. आणि समोर जाऊन आपण नक्कीच जे याला खत व्यवस्थापन जे आहे सुरू करणार आहे. तर पहिलं खत व्यवस्थापन मित्रांनो आपण आज काय केलेलं आहे, ठीक आहे, ते सांगतो तुम्हाला मी. एकरभराच्या या प्लॉटला 14 तास आहे, ठीक आहे, 14 तास आहे, पण ड्रीप जे आहे जवळपास सगळ्याच शेतात जे आहे मिरचीची आतरलेली आहे. तर यामध्ये आपण या संत्र्याला सुद्धा जे आहे बघा, हे जे खाली तास आहे ना, याला सुद्धा मित्रांनो जे आहे खत व्यवस्थापन जे आहे मिळणारच आहे. तर आपण जे याला अर्ध पोतं 10-26-26, त्यानंतर जो मॅग्नेशियमचा डोस आहे मित्रांनो, तर मॅग्नेशियम आपण इथं का घेत आहे, ठीक आहे, कारण थोडा जे आहे मित्रांनो याचा जो काय म्हणते ग्रीनरी होती थोडी आपली ते सुटत चालली होती, ठीक आहे, सोडत चालली होती ही कपाशी. त्यामुळे आपल्याला वाटलं की चला याला एक मॅग्नेशियमचा डोस देऊन द्यावं, कारण मॅग्नेशियमवर जे आहे सध्या ही कपाशी चे दिवस जे आहे 70 दिवस जे आहे आलेले आहेत, त्या हिशोबाने जे आपण इथे मॅग्नेशियम मित्रांनो अर्ध पोतं म्हणजे 25 किलोची जी बॅग आहे ते तुम्हाला मार्केटमध्ये 450 रुपयापासून ते 500 550पर्यंत तुम्हाला मिळून जाणार, ठीक आहे. तर 25 किलो न घेता आपण ज्या जवळपास 10-15 किलोच्या दरम्यान जे आपण मॅग्नेशियम आणि अर्ध पोतं जे आहे मित्रांनो 10-26-26 घेतलेलं आहे, ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त आपण कसलंही नाही, मायक्रोन्युट्रिएंट नाही, काही ना काही काहीच आपण यामध्ये घेतलेलं नाही मित्रांनो. आणि कपाशी तुम्ही इथे कंडिशन बघू शकता मित्रांनो, ठीक आहे. वाढ तुम्ही बघा, जी वाढ म्हणतो आपण ती कमीत कमी 3 बोटं पाहिजे बघा, 3-2 बोटं पाहिजे. तर इथे बघा मस्त प्रकारची इथे वाढ सध्या चालू आहे, ठीक आहे. इथे बघा, इथे सध्या 3 बोटं आहे, खाली थोडी वाढ जास्त होती, तर वाढ याची बिलकुल न थांबता जी आहे चालू आहे. फक्त त्यांनी ग्रीनरी सोडली होती म्हणून आपण जे आहे यामध्ये मॅग्नेशियम घेण्याचा जो आपण यामध्ये एक निश्चय घेतला, ठीक आहे. तर आपण इथे मॅग्नेशियम जे दिलेलं आहे आणि कपाशीला तुम्ही पाते बोंडे बघू शकता, सिरीज बघू शकता, ठीक आहे. इथे बघा सध्या जे याला तुम्हाला सिरीज त्या प्रमाणात दिसणार नाही, ज्या लेवलची असायला पाहिजे त्या लेवलची दिसणार नाही, कारण सुरुवातीपासून ज्या मिरचीचं बिवळ असल्यामुळे यामध्ये ज्या नत्राचं प्रमाण जास्त होत गेलं, ठीक आहे. त्यामुळे आता सिरीज जे आता जिथून बोंड पकडणार मित्रांनो तिथून ज्या सिरीज पकडणं चालू होणार, पण आता ज्या बोंड पकडायला सुद्धा ज्या सुरुवात केलेली आहे, ठीक आहे, प्रत्येक याला तर नाही आहे. आणि इथून बघा तुम्ही साईजसुद्धा बघू शकता बघा, ठीक आहे मित्रांनो. बस हेच तुम्हाला आपल्याला शॉर्टकटमध्ये सांगायचं होतं की अजूनपर्यंत तरी आपल्या कपाशीला कसल्याही प्रकारचा असा मेजर प्रॉब्लेम आपल्याला दिसून येता नाही आहे, ठीक आहे. तर नक्की जे आहे मल्चिंगवर कपाशी हा एक सक्सेसफुल प्रयोग आहे. फक्त जे मित्रांनो उत्पादन आपल्याला त्या प्रमाणात झालं पाहिजे. जर उत्पादन आपल्याला प्रमाणात झालं नाही तर मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवर नेहमी येत राहणार. धन्यवाद.